एकदा कोकणातला एक शेतकरी रोज सकाळी बैलाला घेऊन शेतात जात असे. बैल भारी हुशार, पण थोडासा आळशी सुद्धा. शेतकरी म्हणतो, चल रे भाऊ, आज जरा जोरात काम करूया. बैल एकदम शांत, मान हलवतो, पण पाय हलवतच नाही. शेतकरी म्हणतो, अरे चाल ना, पीक आपोआप उगवणार नाही. बैल मागे वळून बघतो, जणू म्हणतो, मलाही माहितीये, पण तू काल दिलेला गवत कचरा होतो. शेतकरी वैतागून म्हणतो, बरं, तुला काय हवंया बोल. बैल शेपूट हलवतो आणि एका ताज्या हिरव्या गवताच्या ढिगाकडे बोट दाखवतो. शेतकरी, ओहो, म्हणजे गवत चांगला असेल तर काम पण जोरात. बैल, हूम. शेतकरी लगेच गवत देतो. बैल जोशात उठतो, नाचतो आणि मग शेतात असा धावायला लागतो की शेतकरीच घाबरतो. शेवटी शेतकरी म्हणतो, शिकून घे लोकांनो, माणूस असो की बैल, जेवण जमला की कामही जमून येतं.